नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण किच्चा पापडाचं भेळ करूया. एकदम टेस्टी आणि मस्त लागतं, एकदा करून पहा. कुठलंही किच्चा पापड घ्या तुम्ही, पांढरं घ्या, पालक घ्या, टोमॅटो घ्या, खूप छान लागतं, करून पहा. हं? एकदम टेस्टी आणि छान लागतं. आपल्याला सारखं भेळ खाऊन कंटाळा येते ना, तरी असंही भेळ करून खावा. आणि तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करा. हं? टोमॅटोतलं ना हे सगळं बी काढून घ्यायचं आणि मग चिरायचं. एक मोठा टोमॅटो बी काढून घेतले आणि बारीक चिरून घेतले, बी काढून टाका. हं? कोथिंबीर बारीक चिरले, एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घेतले आणि हिरव्या मिरच्या एकात असे उभे चिरायचे आणि एकदम बारीक बारीक कट करायचं. हं हां, तिखट आवडत असेल तरच घाला. हं, आणि लहान मुलांना देणार असला तर घालू नका. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची सगळं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये चाट मसाला, टेस्ट येते बघा, असं एकदा करून बघा. काळं मीठ, मी आता फक्त काळं मीठ वापरते. असं जिरं पावडर करून ठेवते, जिरं भाजून टेस्टनुसार सगळं छान मिक्स करून घ्यायचं. बघूया, एकदम सोपं मस्त किच्चा पापड घ्यायचं. मिक्स केलेलं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर भरपूर घालून घ्या. भाजलेले शेंगदाणे सोलून घेतले. आणि टोमॅटो सॉस, शेवया, शेव, बारीक शेव. आपल्याला सारखं भेळ खाऊन कंटाळा येते ना, तरी असंही भेळ करून खावा. आणि तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करा. हं? मस्त झालं.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. तुम्ही पण एकदा सेम असं करून बघा आणि खाल्ल्यानंतर नक्की कमेंट्स करा. एकदम टेस्टी आणि मस्त होते. टाईमपास, त्याला टाईमपासच नाव देऊया. छान आहे बघा.